मी पाटणकर यांच्या घरी गेले असता त्यांनी माझ्यावर मारहाण केली. माझी तक्रार नीलम प्रसाद पाटणकर व प्रसाद श्रीकांत पाटणकर यांच्या विरोधात फसवणूक, म्हणजे जी अशी फसवणूक केली आहे की कर्ज देतो, कर्ज देतो ह्या आमिषापोटी त्यांनी माझ्याकडून 2,13,800 रुपये घेतलेले आहेत.
मी मनोज माळी, प्रहार जनशक्ती पक्ष सातारा जिल्हाध्यक्ष. माननीय DYSP साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. कराड तालुक्यात, सातारा जिल्ह्यामध्ये कर्ज देतो मग या आमिष दाखवून कितीतरी हजारो शेकडो महिलांकडून पैसे वसूल केले आहेत. त्याबाबतची तक्रारी प्रहार जनशक्ती पक्षाकडे आल्यानंतर त्याच्यात शहर पोलीस स्टेशनला एक तक्रार दाखल केली होती. त्या संदर्भातला न्याय कराड शहर पोलीस स्टेशन दिलेला नाही आहे. त्यांनी त्या तक्रार जी दाखल केलेली होती, जो अर्ज दिला होता, त्याचा जे दिवाणी बाब या नावाखाली त्यांनी तो अर्ज निकाली काढला. कराड शहर पोलिसांना काम करायचं नाही आहे, टाळाटाळ करतेत का अजून काही कारणं आहेत? सेम केसमध्ये साताऱ्यामध्ये तो गुन्हा दाखल होतो 420 खाली याच्यामध्ये. आणि कराड शहर पोलीस स्टेशन महिलांच्यावरती होणारा अन्याय, फसवणूक, मारहाण याबद्दल गांभीर्याने घेत नाही आहे. राज्य शासन ह्या सगळ्या महिला अत्याचारावरती किंवा महिलावरती जे फसवणूक किंवा मारहाण होते त्याला गांभीर्याने घेत असताना कराड शहर पोलीस स्टेशन त्याला अपवाद आहे का? या संदर्भातलं निवेदन आम्ही माननीय DYSP साहेबांच्याकडे कराडला घेऊन गेलेलो होतो. DYSP साहेबांच्या बरोबर माननीय PI साहेब पण कराडातले होते. DYSP साहेबांनी पॉझिटिव्ह घेतलं की त्या महिला सगळं चौकशी करून घेतली, तक्रार कशी दाखल आहे. माननीय विद्या घाडगे म्हणून जे आहेत त्यांनी 15/2/2025 तक्रार दाखल केली. वेगवेगळी कारणं देत तिथल्या कराड शहर पोलीस स्टेशनचा जाधव मॅडमने ती टाळाटाळ करत राहिली. त्यानंतर जेव्हा पैसे मागताना घरी गेल्यानंतर त्यांनी मारहाण केली, त्याची गुन्हा दाखल करून घ्यायला पाहिजे होता. एका महिलेला मारहाण झाल्यानंतर रात्रीच्या 10 वाजेपर्यंत ती पोलीस स्टेशन थांबली होती, तरी NC दाखल करून घेतली. त्यात NCचा आजपर्यंत कुठलाही मागमूस नाही आहे. अशा प्रकारचं कराड शहर पोलीस स्टेशनचं जे आहे, कराड शहर पोलीस स्टेशनचं जे आहे वर्तणूक, त्याबद्दलची तक्रार आणि न्याय मागण्यासाठी माननीय DYSPंच्याकडे गेलो. DYSPनी त्या सगळ्या प्रकरणाचा PIना सक्त आदेश दिले, महिला एखादी येत असेल पोलीस स्टेशनला आणि तिच्यावर जर तात्काळ कारवाई नाही केली तर इथून पुढच्या ह्याच्यात कारवाई करण्यात येईल. प्रहार जनशक्ती पक्ष निवेदन दिलेलं आहे. आता कराड शहरातील दोघं पाटणकर आहेत, जे पती पत्नी आहेत, त्यांचे नीलम पाटणकर आणि दुसरे एक पाटणकर आहेत, ते पाटणकरांनी अशा कितीतरी महिलांना फसवले, ते तात्काळ थांबवावं, त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात येईल, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्ष रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
मी विद्या संपतराव घाडगे, राहणार मलकापूर. माझी तक्रार नीलम प्रसाद पाटणकर व प्रसाद श्रीकांत पाटणकर यांच्या विरोधात फसवणूक, म्हणजे जी अशी फसवणूक केली आहे की कर्ज देतो, कर्ज देतो ह्या आमिषापोटी त्यांनी माझ्याकडून 2,13,800 रुपये घेतलेले आहेत. ते विविध कारणाने विविध प्रकारे घेतलेले आहेत.
लोनची फाईल करून घेतो, त्यासाठी माझ्याकडनं 50,000, माझ्या भावाकडनं 50,000, गाडीला सबसिडी मिळवून देतो त्यासाठी 80,000, परत 3-3 हजार रुपये घेतलेले आहेत की बांधकाम योजनेचे कसे पैसे गोळा करतात तसे बाबा ह्या आमच्याकडे पण ही योजना आहे की त्यात बाबा 3-3 हजार रुपये गोळा करून तुम्हाला आम्ही रिटर्न 10-10 हजार रुपये देणार, तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार, असे मी 10 बायकांचे पैसे गोळा करून ते पण दिलेले आहेत. अशी टोटल माझी रक्कम 2,13,800 रुपये ह्या पद्धतीने त्यांनी फसवणूक केलेली आहे. ह्या संदर्भात मी पोलीस स्टेशनमध्ये अर्ज केलेला असून त्या अर्जाची दखल आत्ता 2 दिवसापूर्वी केली, पण ज्या अशा पद्धतीने केली की ती केस दिवाणी केस आहे ह्या पद्धतीनं मला म्हणजे तिथं पोलीस स्टेशनमध्ये सांगण्यात आले. ह्यामध्ये मी पाटणकर यांच्या घरी गेले असता त्यांनी माझ्यावर मारहाण केली. मी पैशासाठी घरी गेलेले बाबा की पोलीस केस नको का, ह्या गोष्टी ह्यात मला पडायचं नाही, तुम्ही मला पैसे द्या, ह्यासाठी गेले असता ते नीलम पाटणकर व प्रसाद पाटणकर यांनी मारहाण केली. त्यासाठी मी पोलीस स्टेशनमध्ये गेले असता त्यांनी माझ्याकडनं फक्त NC दाखल करून घेतली, ते पण 10 तारखेला घेतली ह्या महिन्यातल्या, आणि त्याच्यावर काहीही अजून कारवाई झालेली नाही.